हल्ला केला गेला तो मराठा तरुण आहे अशा पद्धतीचं सांगितलं गेलाय प्रणिती शिंदे प्रणिती शिंदेवरती हल्ला केला गेला मराठा तरुण आहे आणि आरक्षण नाही हल्ला करण्याचं तर समर्थन करणारच नाही पण विषय काय हे कशासाठी आहे हे काहीच माहित नाही कोणाला त्याचं मूळ कारण हे माहित नाही नुसता मराठा असला म्हणून त्याला द्वेष देणं हेही बरोबर नाही त्याने का केलंय काय घडलंय माहिती नाही नाही पण पण समर्थन आहे म्हणून काही वेगळं असू शकतं प्रकरण काही वेगळं असू शकतं मला याच्याबद्दल माहितच नाही उत्तर तरी काय देऊ परळी मध्ये परवानगी दिल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी बैठक घेतली मात्र त्यावर सत्तावीस जणांवरती गुन्हे दाखल केले गेले जमावबंदी आदेशाचं उल्लंघन केलं म्हणून दुसरीकडे शेवटी गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना हेच घडून आणायचं परंतु त्यांच्या लक्षात येत नाही आणखी सुद्धा त्याला मी काय करू परळीसारख्या का ठिकाणी जर एक लाख नव्वद हजारांचे लोक जर येत असले नव्वद हजार एक लाख तर जरा शाणपणाच्या आणखीन तरी भूमिका जर दोघांनी गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी घेतले तर बरं होईल जास्त आता नऊशे एकर मध्ये पुन्हा दिसत काय होत आहे एवढा द्वेष असणंच कामाचा नाही गृहमंत्र्यांना एवढ्या द्वेष असणं कामाचं नाही मला तर रात्री अशी माहिती मिळाली मी आज या बीडनगरीतून सांगतो की माझ्यावर कुठेतरी आपण रांगीन केसेस करायच्या आणि तडीपाडीचा ऑर्डर काढायचा गृहमंत्री साहेब स्वप्न बघायचं कमी करा माझी तडीपाडीचा ऑर्डर काढायची क्लिप व्हायरल करायच्या या थोडंसं स्वप्न कमी बघायचं शिका मराठा विरोधात गेला गेला आता इतर समाजही विरोधात चाललाय रात्री संभाजीनगरला बाकीच्या समाजाचे लोक माझ्याकडे आले होते मी ला ओपन करतो सगळे काय इतका तुम्ही चांगला नाही पुढं सभा घेतल्या बैठका घेतल्या म्हणून महाराष्ट्रातलं सगळ्यात बेस्ट उदाहरण आहे गृहमंत्र्यांसाठी आणि मुख्यमंत्र्यांसाठी परळीच्या ठिकाणी जर नव्वद हजार किंवा एक लाखांची स बैठक होणार असली तर ही तुमच्यासाठी खूप मोठा संकेत हे समजून घ्या गृहमंत्री स्वतःला समजा जास्त त्यांना वाटतं मी सुप्रीम कोर्टाच्याही पुढचं आहे मी कोणावरही अन्याय करू शकतो मला ही सत्ता जरी मराठ्यांनी दिली असली तरी ही मी मराठ्यांच्या विरोधातचा गैरवापर करून मराठी संपू शकतो कारण त्यांचा अजेंडाच असा आहे की मोठी जात संपवायची देशातल्या मोठ्या जाती मोजून बघा तुम्ही शक्यतो यांनी मोठ्या जाती पायाखाली दापण्याचा प्रयत्न केला पण त्याला हे माहित नाही एकदा जर मोठ्या